Elgar लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पुराडा येथील सार्वजनिक विवाह सोहळ्याला आदिवासी समाजाला मान्य नाही, कारण एकाच जोडप्याचे पुन्हा पुन्हा विवाह होत नाही अशी संस्कृती आदिवासी समाजात आहे. त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. एक हे आपण ज्या आदिवासी सामूहिक विवाह सोहळा पुराडा इथं 18 तारखेला झालेला होता, त्या संदर्भात एक सलामी गुरुजी आहेत आणि ते पण समाजाच्या आपल्या संस्कृतीसाठी काम करत आहेत आणि त्यांच्या संदर्भात आपण सांगायचे झालं तर आपण यांच्याकडे आलेलो आहोत. त्यांनी त्यांच्या विवाह सोहळ्याच्या बाबतीत काय मार्गदर्शन आहे किंवा ते काय सांगतात, त्या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. सर, आपलं नाव?
मी TN सलामे, सेवानिवृत्त शिक्षक आहे आणि सध्या आता सामाजिक कार्य करत आहे. पुराडा येथील जो आदिवासी सामूहिक विवाह सोहळा झाला त्याला आमचा विरोध नाही आहे, परंतु त्या ठिकाणी काही लोकांचं म्हणजे काही जोडप्यांच्या पुनर्विवाह केला त्याला ते आम्हाला मान्य नाही आहेत. कारण आदिवासी समाजामध्ये कोणत्याही लोकांच्या एकाच जोडप्याच्या दोनदा लग्न, दोन किंवा दोनपेक्षा जास्त लग्न हो नाही आहेत आणि ते आमच्या परंपरामध्ये किंवा धर्मामध्ये ते मान्य नाही आहेत.
तर आपल्याला सर ते जे करायला पाहिजे होतं आमदार साहेबांनी, जे आमदार साहेबांनी केलं त्या संदर्भात त्यांनी काय करायला पाहिजे होतं, कशा पद्धतीनं नियोजन करायला पाहिजे होतं?
हां, त्यांनी समाजातील ज्यांचे ज्यांचे लग्न झालं नव्हतं, हां, त्यांच्यात आयोजन केलं हे बरोबर आहे आणि त्याच लोकांचं घ्यायला पाहिजे होतं. पण ज्या लोकांचं लग्न झालेलं होतं त्या लोकांचं त्यांनी लग्न पुन्हा त्या ठिकाणी बोलवायला नाही पाहिजे होतं, असं आमचं म्हणणं आहे.
तर सर, ह्या ज्या सामूहिक विवाह सोहळा झाला आणि पुनर्विवाह झाला त्यामुळे समाजामध्ये काय निर्माण होण्याची शक्यता आहे किंवा जी युवा पिढी आहे तिच्या म्हणजे काय चुकीचं काय होण्याची शक्यता आहे का?
हां, निश्चितच, कारण हे आमच्या संस्कृतीला धक्का पोहोचणार आहे यामुळे आणि येणाऱ्या पिढीला संस्कृतीचे विसर पडणार आहे किंवा फक्त आपण कुठंतरी शासकीय योजनांचा फायदा मिळण्यासाठी आपण हे करतो, परंतु ते नवीन पिढीला संस्कृतीचा काही जाणीव राहणार नाही आणि आमच्या संस्कृतीवर खूप मोठा आघात होणार आहे.
सर, आपण सामाजिक काम, आदिवासी समाजामध्ये सामाजिक काम करत आहात, तर एवढा मोठा सामूहिक विवाह सोहळा, 140 विवाह म्हणजे त्याच्यात जोडपे होते आणि ह्या ठिकाणी तुमच्या सामाजिक संघटनेला या ठिकाणी आमंत्रित केलेला होता का?
हां, ते फक्त त्या सरपंच लोकांना बोलवल्याचं आम्हाला कळलं, पण बाकी इतर कार्यकर्त्यांना किंवा सिनियर सेवानिवृत्त कोणत्याही लोकांना त्या ठिकाणी बोलवण्यात आलेलं नव्हतं. हे अगदी गोपनीय पद्धतीने झाल्याचं आम्हाला निष्कर्षात दिसून आलं आणि हे योग्य वाटत नाही, कारण त्यांनी जर सामूहिक विवाह सोहळा अरेंज केलं तर सर्वांचा विचार घ्यायला पाहिजे होता किंवा आम्ही देखील त्या ठिकाणी सहकार्य निश्चितच केलं असतं, कारण सामूहिक विवाह सोहळ्यामुळे खर्चाची आणि वेळेची बचत होते यांची आम्हाला जाणीव आहे, ते योग्य आहे. परंतु ज्या पद्धतीने तिथलं Dhukeshwari Mandir समितीने जे आयोजन केलेलं आहे असं कळलं, ते चुकीच्या पद्धतीने आहे. आणि आम्ही त्या ठिकाणी सामाजिक आदिवासींच्या धर्म आणि परंपरानुसार केलं हे या प्रकारचे त्यांचे प्रचार करत आहेत, हे चुकीचे आहे. त्या समितीने या प्रकारच्या चुकीची माहिती आदिवासी समाजाला देऊ नये असं आमचं म्हणणं आहे.
सर, याच्यानंतर जर आता प्रोजेक्ट ऑफिसमधून त्यांचं जे काही निधी आहे त्या संदर्भात तुमच्या संघटनेच्या मार्फत काही कार्यवाही करायची काही प्रतीक्षा म्हणजे तुम्ही करणार आहात का, काही असं काही विचार केला आहे का?
आता त्या बाबतीत आता आम्हाला समाजातील इतर काही लोकांचा विचार घ्यावा लागेल, कारण कोणाचं नुकसान होऊ नये, कारण इथला आलेला निधी हा वाया जातो हे आम्हाला माहिती आहे. आणि या प्रकारचं नवयुवक लोकांनी पुढाकार करून घेऊन नव सामूहिक विवाह सोहळा घ्यायला पाहिजे आणि ते घेऊन त्यांच्या निधीचा गैरउपयोग होणार नाही या प्रकारचं त्यांनी करायला पाहिजे. परंतु आमच्या समाजातील नवयुवक या प्रकारे पुढे येत नाही आणि सामूहिक सोहळाचे नियोजन करत नाही.
सर, आपल्याला माहीत आहे का जो पुनर्विवाह झालेला आहे त्या वधू दाम्पत्यांनी तर आधीच आपल्या घरामध्ये लग्न करून भरपूर पैसे खर्च केले, मग यांना फक्त 25,000साठी काय काय कसं काय हे करण्यात आलं, याचं काय असं निष्कर्ष वाटतं?
हां, त्याच बाबतीत म्हणायचं ते कोणी 1 लाख 2 लाख खर्च केलेले आहेत. हे जे आयोजन करायचं होतं तर समितीने पूर्वीच करायला पाहिजे होतं. आता 2-2 3-3 लाख खर्च करून सर्व पद्धतीने हे करून फक्त हे 20-25 हजारासाठी या ठिकाणी जाऊन त्यांनी सहभागी घेतलं हे योग्य वाटत नाही.
सर, याच्यामुळे संवैधानिक अधिकार जसं परंपरानुसार तुम्हाला जे संवैधानिक अधिकार मिळालेले आहेत, जर अशाच पद्धतीनं चुकीचं जर झाल्यानंतर काही भविष्यामध्ये तुमच्या अधिकारांना काही हलचल होण्याची काही अशी शक्यता तुम्हाला वाटते का?
निश्चितच हे होणारच आहे, कारण आमच्या एकतर पूर्वीच आदिवासी हिंदू नाही आहेत, आम्ही संस्कृती पूजक आहोत आणि संस्कृती पूजक असताना आमच्या धर्मामध्ये किंवा परंपरामध्ये या प्रकारच्या रूढी परंपरा कोणत्याच प्रकारच्या त्या ठिकाणी होत नाही. आणि ते जर कंटिन्यू ठेवायचं असेल तर आपल्या हे परंपरानुसार हे करायला पाहिजे. पण त्यामध्ये काही वेळ आणि काळचं बचत होत असेल तर निश्चितप्रमाणे या सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये भाग घ्यायला पाहिजे. परंतु या ठिकाणी हे चुकीच्या पद्धतीने जर करत असेल तर समाजाला ते मान्य नाही आहेत.
तर आपण या ठिकाणी जे सामाजिक संघटनेमध्ये काम करतात आणि आदिवासी समाजाला योग्य मार्गदर्शन करण्याचे त्यांचं भरपूर प्रयत्न असतं असं आपण सलामी सरांना भेटला आहे आणि त्यांना ज्या प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत. Elgar live न्यूजमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.